वसई विरार महानगरपालिकेच्या माता बालसंगोपन केंद्राला बनावट औषधांचा पुरवठा, सात जणांवर गुन्हे दाखल. यातील मास्टर माइंड बनावट औषध पुरवणारा विजय चौधरी नागपूरच्या जेलमध्ये. वसई विरार महानगरपालिकेचे औषध पुरवठा करणारे ठेकेदार बालकांच्या जीवावर उठल्याचे अन्न व औषध आणि प्रशासनाच्या धाडीमध्ये समोर आले आहे. या प्रकरणी वाली पोलीस ठाण्यात सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या आरोपींवर कठोर कारवाई न केल्यास उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेच्या पालघर जिल्हा संघटक जनार्दन पाटील यांनी पत्रकार परिषदेत तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. यांनी काय आरोप केले ते तुम्हीच ऐका.
जे आता वालिव पोलीस स्टेशनमध्ये जे एफ आय आर झालेला आहे त्या संदर्भात आज आम्ही पत्रकार परिषद ठेवलेली आहे. जे हनीस शेख आहेत त्यांच्यावरती एफ आय आर झालेला आहे आणि ते आता सध्या वॉन्टेड आहे, म्हणजे दुबईमध्ये दुबईमध्ये असं आम्हाला माहिती पडलं. तर त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि आमचं ही मागणी आहे की महानगरपालिकेने याच्यापुढे कुठलंही टेंडर त्याला नाही दिलं पाहिजे, त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकलं पाहिजे. जर एक माणसामुळे हजारो लोकांचे जर जीव जात असतील तर अशा लोकांना का टेंडर द्यायचं?
नेमका हा औषधांचा घोटाळा कशा प्रकारे चालू होता, काय तुमच्या लक्षात आलं, कशा प्रकारे तुम्ही हे रॅकेट पकडलेलं आहे?
बघा, आम्ही ह्याच्या दोन हजार सोळापासून आम्ही हा लढा देत होतो. स्वर्गीय दीपंकर अशोक पाटील म्हणजे बॉबी ह्यांनी त्यावेळी सांगितलेलं होतं आणि आज ते नाही मिळत, परंतु त्यांचा लढा आम्ही पुढे चालू ठेवणार आहेत की हनीस शेख हा इथे विरार, वसई, ना पालघर आणि भाईंदर परिसरामध्ये डुप्लिकेट औषधं वापरतो आणि त्याला बहुजन विकास आघाडीचे प्रवीण राऊत आणि एक आणखीन बहुजनचा बडा नेता ह्यांचा त्याला सपोर्ट होता. बॉबी शेखचं असं म्हणणं होतं की हा कमसे कम वर्षाला दीडशे करोडचा हा टर्नओव्हर आहे. जर बॉबी शेठला त्यातनं कमिशन जरी पाच टक्के दिलं असतं तरी करोडो रुपये भेटत होते. परंतु बॉबी शेठने सांगितलं की आईच्या पोटात जेव्हा बाल असते, जन्माला येण्याच्या अगोदरपासून ते मरेपर्यंत हे आरोग्याला औषध हे आरोग्य लोकांसाठी लागते आणि त्या त्याचा मी बिझनेस होऊन देणार नाही. त्यांनी त्याच्या फॅमिलीबरोबर वाद केले, झगडे केले, त्याचा मामा स्वतः आमदार होता त्यांच्या विरोधात गेले, मोठी लढाई झाली आमची, वाद झाले, केसेस झाल्या, खंडणीची खंडणीचे आरोप लावले आमच्यावरती आणि हा लढा आम्ही चालू ठेवला. आज बॉबी शेठ असता तर नक्कीच आम्हाला खुशी झाली असती. आज हनीश शेख हनीस शेखवरती कारवाई झालेली आहे वालिव पोलीस स्टेशनला. आमचं पोलिसांना हे मागणं आहे की याच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे, कुठल्याही परिस्थितीमध्ये यांना जामीन नाही झाला पाहिजे, ही आमची पोलिसांकडे मागणी आहे.
आरोग्य विभाग मग काय करत होतं? हे जे गोळ्या येत होत्या ते तपासत नव्हते का? त्याच्या मागे आरोग्य विभागाचे अधिकारी सुद्धा कारणीभूत आहेत का?
आम्ही भक्ती मॅडमला मी आज फोन केलेला, मला कालच हे प्रकार सगळं माहीत पडल्यानंतर आज आम्ही पत्रकार परिषद ठेवले. काल मी माझी बाईट दिलेली होती, आज मी भक्ती मॅडमला फोन केला. उद्या महानगरपालिका बंद असेल, परवा मी जाऊन भेटणार आहे, आयुक्तांनाही भेटणार आहे आणि माझं एक निवेदनसुद्धा देणार आहे माझ्या शिवसेनेच्या लेटरवरती.
आणि पुढे आम्ही आमची एक टीम म्हणजे विरार मा महानगरपालिकेची जेवढी आरोग्य हॉस्पिटल जे आहे, सरकारी हॉस्पिटल, त्याच्यात औषधं डुप्लिकेट किती आहेत त्याची पूर्ण आम्ही पाहणी करणार आहे.